बातमी पुण्यातून. अवकाळी पावसासंदर्भात पुण्याच्या उत्तर भागाला अवकाळीनं तडाखा दिलाय. जुन्नरमधील गोळेगावात शेतीचं मोठं नुकसान झालंय. डाळिंब, आंब्यासह इतर फळबागांचं सुद्धा नुकसान झालंय. या भागात अवकाळी पाऊस बरसलेला आहे, त्यामुळे याचा शेती पिकांवर फटका बसलेला आहे. या संपूर्ण भागामध्ये हा अवकाळी पाऊस बरसलाय. हे दृश्य आपण पाहतोय. सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसला, त्यामुळे डाळिंब, आंब्यासह इतर पिकांना याचा फटका बसलाय. जुन्नर परिसरामध्ये हा अवकाळी पाऊस बरसलाय.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील गोळेगाव या ठिकाणी अवकाळी पावसानं विजांच्या कडकडासह वाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या शेती पिकांसह इतर फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होताना आपण पाहतोय. गेली तासभरापासून या ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पाऊस झाल्यामुळे आंबा पीक असेल, त्याचप्रमाणे शेतीतील विविध माल आहे तो आता खऱ्या अर्थानं नुकसान होताना दिसतो. आणि आपण माझ्या पाठीमागे पाहताय की मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने या ठिकाणी शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि या गोळेगाव परिसरामध्ये असणाऱ्या द्राक्ष हार्वेस्टिंगचं शेवटच्या टप्प्यात आलेलं कामकाज सुद्धा यामुळे ठप्प झालेलं आहे आणि यामुळे शेतीमालाचं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, जुन्नर, पुणे.